तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं मी शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये सध्या आता वातावरण बदललेलं आहे, कारण की राज्यामध्ये आता ढगाळ वातावरण आपल्याला ठिकठिकाणी या ठिकाणी पाहायला मिळत आहे. आजपासून जे आहे राज्यामध्ये ढगाळ वातावरण आपल्याला तर तयार झालेले आहे. आणि शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये आता हे जे ढगाळ वातावरण आहे हे जवळजवळ अजून तीस जानेवारीपर्यंत असे ढगाळ वातावरण राहणार आहे. म्हणजे यामध्ये काही पावसाची शक्यता आपल्याला फक्त काही भागामध्ये आपल्याला पाहायला मिळेल. परंतु शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये आता उद्यापासून म्हणजे उद्या आहे तेवीस जानेवारी, तर उद्यापासून जे आहे राज्यामध्ये ढगाळ वातावरण हे जास्त राहील. त्यामुळे नाही आहे शेतकरी मित्रांनो, जसं काही आपल्याला राज्यामध्ये पाऊस येणार का असंच ज्या ठिकाणी वाटणार आहे. त्यामुळे पावसाची शक्यता करा कुठेही सध्या आठ सत्तावीस तारखेपर्यंत कुठेही पाऊस पडणार नाही. फक्त सत्तावीसच्या नंतर म्हणजे अठ्ठावीस एकोणतीस तारखेच्या दरम्यान उत्तर महाराष्ट्रातील काही भागामध्ये थोडाफार पावसाची शक्यता आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. उत्तर महाराष्ट्रातील <coughs> जे आहे नाशिक जिल्हा झालं, नंदुरबार, तसेच इगतपुरी, संगमनेर, कोपरगाव आणि जे आहे या भागामध्ये आपल्याला जे आहे शेतकरी मित्रांनो उत्तर महाराष्ट्रातील भागामध्ये सत्तावीस अठ्ठावीस तारखेच्या दरम्यान एकोणतीस तारखेपर्यंत राज्यातील थोडंफार पावसाची शक्यता आपल्याला उत्तर महाराष्ट्रामध्ये सत्तावीस तारखेच्या नंतर या ठिकाणी पाहायला मिळेल. राज्यामध्ये काय सध्या पावसाचे वातावरण नाही, त्यामुळे शेतकऱ्यांनी या ठिकाणी घाबरून जाऊ नये. कारण की जे आहे शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये जे आहे तेवीस उद्या आहे तेवीस जानेवारी, तर तेवीस तारखेपासून राज्यामध्ये आणखीन ढगाळ वातावरण वाढेल. तेवीस चोवीस पंचवीस तारखेपर्यंत असे ढगाळ वातावरण राहणार आहे. त्यामुळे जे आहे शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांना वाटेल की सध्या पाऊस येतो की काय, पण पाऊस काय येणार नाही. तर शेतकऱ्यांनी हा अंदाज या ठिकाणी लक्षात घ्या. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे तुमच्या भागामध्ये सध्याचे वातावरण कसे आहे ते सुद्धा आम्हाला खाली कमेंट करून नक्की सांगा. आणि जो आपण अंदाज दिलेला आहे तो अंदाज एकदम शंभर टक्के या ठिकाणी खरा आहे की नाही हे सुद्धा आम्हाला खाली कमेंट करून नक्की सांगा. कारण की आपण जे आहे शेतकऱ्यांना एकदम खरा आणि योग्य अंदाज जे आहे शेतकऱ्यांना देत असतो. तर तुम्हाला जे आहे शेतकरी मित्रांनो आमचा हवामान अंदाज आवडला असेल तर नक्की आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो जे आहे धन्यवाद.